मंडळी, समोर तुम्ही बघू शकता कोलवाडीकरांचा सुंदर आज पुन्हा एकदा गुलालाचा मानकरी झालेला आहे. याच्या आधी पण आपण दादाची मुलाखत घेतलेली. एक खूप चांगला असा त्यांना प्रतिसाद दिला लोकांनी की खरोखर बोलण्याची एक टेक्निक पण खूप चांगली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगाल, आज पण एक चांगली अशी गाडी झाली तुमची, पैऱ्यामध्ये कोण पळाला तो सांगा ना.
पैऱ्यामध्ये आमच्याच म्हणजे गावातलाच बोलला तरी चालेल, आमच्या टोंडरे गावातला होता पिस्टन, पेटालीचा आणि टोंडरेवाल्यांचा आहे लक्षा ग्रुप पेटालीवाल्यांचा पिस्टन होता. आणि पहिल्यांदाच गाडी पळाली ती आज. किती दिवस ते त्या दिवशी मागे काकडवालला भेटले, बोलतं पैरा करू आपण, तर बरं करू दादा पैरा. तर आज योग जुलाला आणि पैरा झाला.
गाडी पण खूप चांगली होती समोरून, काय बोलशील?
गाडी चांगलीच होती, पण आमची शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली, कारण की आम्हाला घडवला कोणी तर ते बुरदुलचे होते, गणेश पाटील यांचा शंकर म्हणून होता. त्याच्यात गेल्या वर्षी घेतलेला, तेव्हा आमच्या 4-5 शर्यती त्याच्यातच लगातार केल्या. आम्ही इथं पण 2-2 शर्यती केलेल्या. आणि त्याचा इतिहास म्हणजे तर या मैदानात त्याची गाडी अजूनपर्यंत हरला नाही. या मैदानात, खिडकाळी मैदानात अजूनपर्यंत हरला नाही.
खिडकाळी मैदानामध्ये, आणि आत्ता मागं आपली एक मुलाखत झाली होती, खूप चांगला प्रतिसाद. आत्ता कसं काही नियोजन चालू असतं बैलाचं, काय सांगशील?
आता नियोजन आज पण होता, मोठाच पायरा होता, पण गाडी काही जमली नाही म्हणून मग वासरू घेतला, कारण की मैदानात गाडी तर जमणार नव्हती. परेश भंडारी सोनारवाडा यांचा शंकर होता आज पण पायऱ्याला, आणि याच्या आधी 2 वेळा गाडी पळाली शंकर आणि सुंदरची.
इथं आत्ता या सीझनलाच?
या सीझनला आता मागच्या मैदानात एकदा ओवल्याला पळाली, तेव्हा पण चांगली गाडी झाली आमची. खुटारीचे आमचे मित्रच आहेत, त्याच्यात आपला सोन्यावाल्यांचा सचिन होता, सचिनच्या गाल्यात 2 वेळ पळालेला, पण आमची मैत्रीपूर्ण गाडी झाली. मी फोन केला, चल बरं दादा गाडी करू आपण मैत्रीपूर्ण, तर गाडी केली आम्ही. तर त्यावेळी पण चांगला बैल काढलेला, गोलिवलीचा पक्ष काढलेला, आणि याला आम्ही शंकर काढला. गाडी एकदम मैत्रीपूर्ण आली. गोलिवलीचे पण आमचे मित्र आहेत, आकाश त्यांचं नाव नाही, आकाश म्हणून आहेत ते, ते पण आमचे मित्र आहेत. तर गाडी मैत्रीपूर्ण झाली तेव्हा पण. आणि त्याच्यानंतर इथं उसाटण्याला गाडी झाली शंकर आणि हाच पळाला, तेव्हा पण गाडी मैत्रीपूर्ण झाली, खोनीवाल्यांची झाली.
काही संबंध असतील चांगले तुमचं, परेश शेठ भंडारी, जयेश पाटील यांच्याशी खूप चांगले संबंध आहेत, ते सांग ना थोडंसं आठवण करून दे.
संबंध आता खूप झालेत त्याच्याशी आमचे, सोनारपाडवाल्यांचा अख्खा गावात आता आमचा संबंधच झाला आहे. आणि याच्या पुढे पण आता याच्यानंतर पण गाडी तुम्हाला दिसेल लवकरच, शंकर आणि सुंदर.
शंकर आणि सुंदर.
हां.
आणि आज पण तोच पैरा होता?
नाही, आज टोंडऱ्याचा पिस्टन होता.
हा, पण आधी तुम्ही तोच पैरा करून आले होते?
हा, तोच पैरा होता. आपला कल्पेश दादा आहेत सोनारपाड्याचे, ते बोलले का बोलतं तू गाडी जमव बोलतं, तुला बोलतं बैल मी देतो बोलतं, जर नाही जमली तर मी मैदानात दुसऱ्याला बैल दिला आहे बोलतं, मग त्याच्यात मी पळल, तू दुसरा पैरा करून ये. तर बरं ठीक आहे, बरं जर गाडी जमली तर बरं बैल द्या मला. तर बोलतं ठीक आहे, बोलतं बैल देतो मी तुला कधी पण.
आणि पिस्टन आणि सुंदर आज कशी पळाली गाडी, काय बोला?
दोन्ही पण वासरच होती आमची. आता हा चौसा झालाय आणि तो आदत होता. आम्हाला खूप जण विचारायला आली पण आमची गाडी त्यांच्याशी बुर्दुलाल्यांशी जमले. आम्हाला पण माहीत नव्हता का गाडी त्यांच्याशी जमले. ते टोंडरवाल्यांनी पैसे विसे भरले, नंतर आम्हाला समजलं का गाडी जमले. जर आम्ही असतो तर गाडी झाली नसती त्यांच्याशी, कारण की आम्हाला त्यावेळी घडवले, त्यांच्याशी गाडी झाली झाली पण मैत्रीपूर्ण गाडी झाली.
पण चालेल, काही हरकत नाही, कारण आज मुंबईचा खेळच असा चालला आहे की जरी आज आपण गाडी झाली तरी उद्या पैऱ्यात पण दिसतोय.
पैऱ्यातच आम्ही आता सर्वांशी मैत्रीपूर्ण गाड्या केल्या, पण आम्ही पैऱ्यात पण पळतो, काय याच्या पुढं या नाही आमचा, पण गाड्या आमच्या मैत्रीपूर्ण होतील आणि पैऱ्यात पण दिसू आम्ही.
सुंदर विषय अजून एकदा माहिती द्या ना, मागं तर घेतलेली आहे, आज पुन्हा एकदा.
सुंदरचा इतिहास तर आहे अजून, पण आता विषय आमचा रुद्रा पण आहे, पण आमचं त्याच्यावर लक्ष नाही जाईल. त्या रुद्राला जे लोक आमचं कमी समजतात, खूप जण त्या रुद्राला आमचे कमी समजतात. लोकांना रुद्रा दिला का लगे लोक या पैराला बघतात, पण आम्ही आता कोणाला रुद्रा पण पैराला नाही देणार आणि आपण नाही देणार. जर पाहिजे असेल तर रुद्रा भेटल, त्याच्यानंतर हा भेटल.
म्हणजे ही तुमची मागणी आहे.
हा मागणी आहे, पण आता विषय काय होता, रुद्रा पैराला दिला लोकांना का लगे लोक सांगतात का सुंदर द्या आम्हाला, एकदा सुंदर द्या. आता पण रुद्राला पैरा होता नेतिवलीचा, लक्षवाल्यांचा वासरू होता, ती काही कारणास्तव गाडी पडली आमची, पण काय हरकत नाही. आता लवकरच घरची गाडी पण आमची दिसल. लोक बोलतात रुद्रा पलत नाही, खूप जण बोलतात, बैल देऊन पण लोक बोलतात का तुमचा बैल नाही पळाला, बैल नाही पळाला, पण लोकांना समजेल लवकरच का बैल काय ना पलत तो.
पण मला वाटतं खूप जास्त अनुभव तुम्हाला पण आहे. लवकर तुम्ही मला वाटतं रुद्रा आणि सुंदर ही गाडी पण मला वाटतं लवकरच नंबरामध्ये पण कराल तुम्ही.
लवकरच ती घरची गाडी पण आमची दिसेल. आता मागं पण आम्ही घरची गाडी पलवली, एक नंबर. लोक आम्हाला सर्व बोलतात का तुम्ही घरची गाडी पलवीत जा, पैरा नका करू. पण आता काय पैरा नाते संबंधात द्यायला लागतात बैल सर्वांना.
पुन्हा एकदा सांग ना, गाडी कुठल्या नावाने पलते ती?
गाडी आई गावदेवी प्रसन्न प्रज्योत किशोर भोईर कोलवाडी व हर्ष अशोक पाटील टोंडरे या नावाने गाडी पलते.
या नावाने गाडी पलते. चालेल, चांगलासा गुलाल घेतला. आणि आज ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला?
ड्रायव्हर आता आमचे मागं खासदार केसरी झाले हरेश ड्रायव्हर पडगे, तो आमचा घरचाच ड्रायव्हर आहे, तो आमच्या गाडीवर फिक्स असतंच, पण कधी कधी नसल्या तर आमचा आता बंटी ड्रायव्हर आहे, सुरत ड्रायव्हर गोरप्याचा आहे, हे ड्रायव्हर असतात. पण आमचा घरचा ड्रायव्हर होता, त्याला बरोबर आहे कसा कुठं बैल उचलाचा, तर त्यांनी गुलाल केला. आम्हाला अभिमान आहे आजचा.
आणि सुंदर आता जो पलतोय, आता कुठल्या खांदी पलतोय आता सध्या चालूमध्ये?
सध्या हल्ली डावी आहे, खांदी बोलताय, डावीला पब्लिक फिट.
डावीला पब्लिक फिट पलतोय.
हां,
भविष्य खूप चांगलं आहे. आता मागच आपण मुलाखत घेतलेली, अजून तुझ्या मते तुला काय वाटतं की काय करून दाखवेल सुंदर तुमच्यासाठी?
ज्यावेळी ज्यावेळी आम्हाला बैल नाही दिला ना त्यांना बरोबर करून दाखवेल सुंदर. आम्हाला खूप जणांनी बैल नाही दिला, पण मी आता स्वतःहून फोन करायचा सर्वांना बंद केलाय. जो याचा फोन येतो त्याला मी बैल देतो, पण मी स्वतःहून आता कोणालाच फोन करत नाही बैलासाठी.
पण स्वतः गाडा मालक असताना तुमची पण एक जबाबदारी आहे की तुमचा बैल कसा पळतोय, तुम्ही कसा घडवताय, त्यानुसार तो तुम्हाला पायऱ्यांच्या मागण्या पण येतील. आता तुमचा बैल पळतोय सुंदर, तर आता मगाशी तुम्ही म्हटलं की सुंदरच्या आधी पायऱ्या मागतात पण आमच्या रुद्राआधी नाही, तर रुद्राला पण सुंदर सारखा घडवा आणि सुंदरला अजून पुढे घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला कोणाला फोन करायची गरज नाही लागणार आणि तुम्हालाच फोन येतील.
आम्ही घरचीच गाडी आता पळू याच्या पुढं. आता बघू कुठं पुढचा मैदान पडला तर तिथं 100% घरचीच गाडी दिसेल. आणि जर रुद्राचा जर का या काढला आमचा तर रुद्रा पण आमचा खूप पळतोय. पण लोक काय करतात का बोलतात बैल तुमचा कमी झालाय, बैल पळत नाही असं करतात. पण लोकांना काय वाटतं का हा जास्त पळतं, पण हा नाही. ती दोघं घरची गाडी जर झुपली आणि पप्पा स्वतः गाडी हकलतात, मग कोण ड्रायव्हर पण नाही बसत. आम्ही घरची गाडीवर घरचा ड्रायव्हर स्वतः मालक बसतं.
मग लवकरच मला वाटतं येणाऱ्या मैदानामध्ये तुमची घरची गाडी पळवा आणि लोकांना दाखवून द्या की तुमची घरची गाडीसुद्धा पळते.
100% सर्वांना दिसेलच लवकरच घरची गाडी पळताना.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. आणि जसं आता शंकरसोबत पण काही गुलाला झालेले आहेत, लवकरच वर्धनसोबत पण घ्या, छोटा सोन्यासोबत पण घ्या गुलाला. माझ्या चॅनल करून शुभेच्छा.
लवकरच आपला अक्षय भंडारी असतील यांचा लक्ष आणि सुंदर पण लवकरच दिसणार.
बरोबर आहे. मागं तुम्ही लक्षाविषयी पण सांगितली होती माहिती, खरोखर लक्ष पण खूप चांगला पळतोय बैल मुंबईला. आणि
लक्षाचा हल्ली बॅग फुटला आहे लक्षा, पण त्याचा पण लवकरच कमबॅक होईल. आणि तो पण लोक त्या बरेच लोक बोलतात का लक्ष आता कमी झालाय कमी झालाय, पण तो पण कमबॅक करून दाखवेल सर्वांना.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद तुमचे पण.